नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा आज आकीदी हाय तर सासूचं मासिक पण हाय आज. सासूबाईचं मासिक पण हाय आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय. बघा माता बहिणीनो, हो का असा केलाय पुरणपोळीचा स्वयंपाक. सासूचं मासिक आहे आज. हलवायचंच नसतं उठून. सासूबाईचं मासिक आहे आज. आकी दिदीशीच मासिक पण आलं बघा. तर सासूला माझ्या भजनाचा नाद होता लय. अभंग म्हणते मी एक. स्वयंपाक केलाय पुरणपोळीचा, म्हणते अभंग मी. बघा पुरणपोळ्या कसल्या झाल्या त्या. सासूला अभंगाचा नाद होता, मग त्याच्यामुळं अभंगच म्हणणार आहे मी. एकटीनं स्वयंपाक केलेला आहे. आता ही आईला सुधरत नाही काय, म्हणती करू का करू का, पण नाही सुधरत. हे कुरवडी भजे बघा, एक कुरवडी भजे खायला. दाजी आलात का?
हा. हो.
या इकडं वाढू लागू, या इकडं. बघा स्वयंपाक केलाय कसला केलाय दाजी. या की, या इथं वाढू लागायचं. हो का, एकटीच करते, एकटीनेच केलाय स्वयंपाक पण. आज के पाचवं मासिक आहे काय दाजी?
पाचवं.
पाचवं मासिक आहे. एक आपण म्हणू काय मग?
मग.
सांगितलं का सगळ्याला? यायला लागलेत का?
यायला सांगितलं.
सांगितलं का?
सांगितलं.
बर, फोटो तेवढा आईचा दाखवा नंतर. आधी अभंग म्हणते मी. विठ्ठलाची मूर्ती आणा मला, येतानी जाता आषाढीला, अव दाजी, अन काही कमी नाही आता माझ्या संसाराला. विठ्ठलाची मूर्ती आणा मला येतानी जाता आषाढीला. अहो काही कमी नाही आता माझ्या संसाराला, अन काही कमी नाही आता माझ्या संसाराला. अहो लाख लाख आणले, काही जाग्यावर नाही व उरले. आठवणा विठ्ठलाची राहील जन्मभरी माझ्या संसारात, राहील जन्मभरी माझ्या संसारात. विठ्ठलाची मूर्ती आणा मला येतानी जाता आषाढीला, अन काही कमी नाही आता माझ्या संसाराला. साडी चोळी आणली, 6 महिन्यात फाटून गेली. अव साडी चोळी आणली, 6 महिन्यात फाटून गेली. आठवण विठ्ठलाची राहील जन्मभरी माझ्या संसाराला, अव राहील जन्मभरी माझ्या संसाराला. येतानी जाता आषाढीला विठ्ठलाची मूर्ती आणा मला, अव काही कमी नाही आता माझ्या संसाराला, काही कमी नाही आता माझ्या संसाराला. अव हांडे भांडे आणले, 6 महिन्यात फुटून गेले. आठवण विठ्ठलाची राहील जन्मभरी माझ्या संसाराला. येतानी जाता आषाढीला विठ्ठलाची मूर्ती तुम्ही आणा मला. दाजी, अहो काही कमी नाही आता माझ्या संसाराला, अन काही कमी नाही आता माझ्या संसाराला, काही कमी नाही आता माझ्या संसाराला. चला, फोटोला हार घातला का आईच्या?
घालायचा.
चला, हार घाला, निवद दाखवा, चला.
कलर.
आणि तिथं खाली पण फुलं ठेवा की तिथं निवदाच्या तिथं. आणि तिथं पान ठेवलंय ना तिथं.
ते फुलं पुढे ठेवा ना. राहू दे आता, हात तसाच राहिलाय. चांगला आहे बघा.
पाणी ओवाळा की त्या निवदाला पाणी ओवाळा तिथं.
हो.
हे निवद वरी ठेवायचं आहे ना?
हे खालचं ठेवायचं.
रडू पिडू नका आता. अरे ते पाया पड, ये इकडं, ये पड ना पाया पड पाया. आपलं सुखरूप झालं, चांगलं झालं, तुझं ऑपरेशन चांगलं झालं. पड पाय, ये इकडं, चल ये इथं पड पाय. बाईच्या बी पड पाय तिथं. बस जेवाय ताटा आणते मी.